हॅपी दिवाळी.
सुरुवातच आपण पिंपळकोठा या गावापासून करीत आहोत.
आर्थिक रूपाने न करता प्रत्यक्ष वस्तू रूपाने करावी.
भाऊंनी लहानशी भेट म्हणून दोन बेलमाले आपल्याकडे दिलेले आहे.
या charitable trust संस्थाचे आपण आपल्या बडगुजर समाजामार्फत त्यांचा आभार व्यक्त करूया.
आपणा सर्वांची ही दिवाळी मंगलमय हो. दिव्यांच्या प्रकाशात, आनंदाच्या झगमगाटात समाजातील प्रत्येक घर उजळून निघो, प्रत्येक चेहऱ्यावर समाधानाचं हास्य फुलो आणि प्रत्येक मनात प्रेम, एकता आणि आशेचा दीप प्रज्वलित हो. ही दिवाळी केवळ घर उजळवणारी नसून समाजातील अंधार दूर करणारी ठरो. नमस्कार. कैलासवासी लुका गणपतशेठ बडगुजर charitable trust Pune या संस्थेची अध्यक्षा या नात्याने मी सौ राजश्री सुदाम बडगुजर सर्वप्रथम सर्व बंधू भगिनींना दिवाळी 2025 तसेच आजची धनतेरस आणि येणारी दिवाळी, लक्ष्मीपूजन, पाडव्याच्या आणि भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आमचे सोनगीरचे आजोबा कैलासवासी लुका गणपतशेठ बडगुजर यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक सामाजिक उपक्रम घेतलेत. सामाजिक कार्यात नेहमीच त्यांचा पुढाकार असायचा. हा त्यांचा वारसा पुढे चालत राहो आणि फक्त सोनगीर गावापुरता मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रात या कार्याचे कार्यक्षेत्र व्हावे आणि नाविन्यपूर्ण उपक्रम कसे करता येतील यासाठी त्यांच्या नावाने म्हणजेच कैलासवासी लुका गणपतशेठ बडगुजर charitable trust मार्च 2025 रोजी स्थापन झाले. या ट्रस्टच्या उद्घाटनाचा खर्च वाचवून आम्ही पाच विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदतही जाहीर केली आहे. आपण लवकरच पिंपळगाव हरेश्वर येथे माननीय श्री नितीन देव साहेब यांच्या सहकार्याने त्यांच्या आईच्या स्मरणार्थ संपूर्ण गावातील तसेच पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांसाठी एक सुसज्ज अशी अभ्यासिकाही सुरू करणार आहोत.
उपस्थित सर्व बडगुजर समाज बांधव तसेच गावातील मान्यवर श्री गोपीचंद शेठ बडगुजर, अशोक राजाराम शेठ बडगुजर, ओंकार सोनू बडगुजर, बापूराव अवधूत शेठ बडगुजर, गणेश सुभाष शेठ बडगुजर, अशोक राजाराम शेठ बडगुजर, किशोर बबन शेठ बडगुजर, ज्ञानेश्वर महादू शेठ बडगुजर, राजेंद्र दगा शेठ बडगुजर व उपस्थित महिला व भगिनी मंडळ. आज आपण ही दिवाळी फराळ वाटप केली, तर ही आम्ही एक ट्रस्ट स्थापन केला किंवा समाजातील निराधार, गरीब व गरजू व्यक्तींना मदत व्हावी व जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असे विद्यार्थी असतील त्यांना मदत व्हावी या दृष्टीने आम्ही कैलासवासी लुका गणपत शेठ बडगुजर या नावाने ट्रस्ट स्थापन केला. त्यामध्ये आपण बडगुजर समाज बांधवांकडून काही देणगी वगैरे घेत असतो आणि इतर माध्यमातून काही आता पिंपळगावला लवकरच आपली एक अभ्यासिका सुरू होत आहे. तिथे एक वाणी समाजाचे देव म्हणून आहे, त्यांनी आपल्या आईच्या प्रित्यर्थ कैलासवासी विमलबाई देव या आपल्या मंडळाला एक जागा उपलब्ध करून दिली. 10 बाय 10ची रूम आणि फर्निचर सहित रूम त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्या थोड्या दिवसात ट्रस्ट मार्फत आपण फर्निचर बनवून गरीब विद्यार्थ्यांसाठी MPSC UPSC विद्यार्थ्यांना अभ्यास करायला सोपं व्हावं या दृष्टीने आपण त्यांना सर्व अभ्यासिका आपण लवकरच सुरू करणार आहोत व समाजातील जे आर्थिक दुर्बल घटक असतील त्यांना मदत करावी असं या आपल्या ट्रस्टचं एक उद्दिष्ट आहे. म्हणून आम्ही एक पिंपळकोठा या गावात गोपीचंद सेठ, अशोक सेठ, राजाराम सेठ, बापूराव सेठ व गणेश यांना कल्पना दिली की बुवा जी दुर्बल कुटुंब असतील, त्यांचं बुवा आर्थिक उत्पन्न नसेल, अशा लोकांना 5 लोकांना आपण एक दिवाळीचं फराळ म्हणून भेट द्यायची आहे. तर त्यांनी आपल्याला सुचवलं की बुवा 5 महिला आमच्या गावात आहे, म्हणून ही सुरुवातच आपण पिंपळकोठा या गावापासून करीत आहोत. आणि यापुढे सुद्धा बडगुजर समाजाच्या सर्व सहकार्याने या ट्रस्टचे अध्यक्ष समजा pune येथील राजश्री सुदाम बडगुजर, गणेश सुदाम बडगुजर, तसेच मी स्वतः अमळनेरचे प्रवीण पुंडलिक शेठ बडगुजर असे 7 लोक ट्रस्टी या मंडळामध्ये आहोत आणि समाजातील लोकांना किती जास्तीत जास्त मदत करण्याच्या हेतूने आम्ही या ट्रस्टची स्थापना केलेली आहे. म्हणून आपण ही मदत दरवर्षी अशीच कायम ठेवणार आहोत आणि येणाऱ्या दिवाळीच्या आपल्या सर्वांना, आपल्या दिवाळी सर्वांना सुखकर सुखाची जावं व आरोग्यमय जावं हीच शुभेच्छा. इथेच मी माझे 2 शब्द.
charitable trustचे 4 मुख्य उद्देश म्हणजे शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक कार्य. काल माझे पती माननीय श्री सुदामजी यांनी पिंपळकोठे येथील बापूसाहेब ज्ञानेश्वर महादू बडगुजर, माननीय श्री अशोक राजाराम शेठ बडगुजर तसेच सुप्रसिद्ध व्यापारी गणेश सुभाष बडगुजर यांच्याशी फोनवर संपर्क साधला आणि चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून 5 निराधार कुटुंबांना दिवाळीनिमित्त एक महिना पुरेल एवढी किराणा सामुग्री देण्याची इच्छा आहे असे दर्शविले असता वरील मान्यवरांनी पुढाकार घेऊन आजचा कार्यक्रम घडवून आणला. त्यात गणेशभाऊ व्यापारी यांनी ट्रस्टसाठी रुपये 7,000 देणगी दिली असून त्यातील 6,300 रुपयांची किराणा सामुग्री घेण्यात आली आणि त्याचे वाटपही करण्यात आले. ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांकडून व्यापारी गणेश भाऊंचे तसेच बापूसाहेब ज्ञानेश्वर भाऊ आणि माननीय श्री अशोक भाऊ यांचे मनपूर्वक आभार.
पिंपळकोठे येथील आपले बडगुजर समाज बांधव भगिनी, माझी आई आई
Pune येथील श्री लुका कैलासवासी श्री लुका गणपतशेठ बडगुजर charitable trust एक समाजाचं उद्धार करण्याचं व्रत या ट्रस्टने हाती घेतलेलं आहे. ट्रस्टची स्थापना ही नुकतीच 6-8 महिन्यापूर्वी झालेली आहे. त्या ट्रस्टचे जे ट्रस्टी आहेत तेही अतिशय चांगले विश्वासार्ह असे सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी अगोदर असं उद्दिष्ट ठेवलं की आपल्या समाजातील जे आर्थिक दुर्बल घटक आहेत आणि त्यांचं आर्थिक उत्पन्न खूपच कमी आहे. तर उदाहरण सांगायचं तर दिवाळीचा सण आहे. दिवाळीच्या सणामध्ये प्रत्येकाच्या घरात गोडधोड फराळ वगैरे करावा लागतो, पण काही बडगुजर समाजातील काही गरीब लोक आहेत की त्यांच्या घरात ते होऊ शकत नाही. तर अगोदर त्यांच्यापर्यंत ही मदत आर्थिक रूपाने न करता प्रत्यक्ष वस्तू रूपाने करावी असा त्यांनी निर्णय घेतला आणि आपल्या पिंपळकोठे या गावात सर्वात प्रथम त्याची सुरुवात केली. त्याबद्दल मी ट्रस्टचं अभिनंदन व्यक्त करतो. आपण उदार मनाने ही मदत ग्रामस्थांना दिली आणि ग्रामस्थांनी पण ती उदार मनाने स्वीकारावी आणि हा कार्यक्रम आपला हे दिवाळीच नाही तर मुलांच्या शैक्षणिक गोष्टी असतील, काही आजारपण असेल, अशांकरता सुद्धा ट्रस्ट ही समाजात महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहे. अशा ट्रस्टचं मी मनापासून कौतुक करतो. धन्यवाद.
अध्यक्ष महाले साहेब, त्याचप्रमाणे आमचे भाऊ जलवार भाऊ, संजू भाऊ, सगळे नागरगुंडे सगळे आणि सगळे पोर राहिलेले मंडळी आहे. आता तुम्हाला फक्त सुरेश भाऊचा परिचय देतो की सुरेश भाऊ हे राजकारणामध्ये फार उशिरा आले. पहिल्यानंतर आपल्या शेतकरी संघाचे अध्यक्ष धुळ्याचे आनंद भाऊ हे बऱ्याच वर्ष राहिले. आपल्या काळात आम्ही उठाव केला, सगळ्यांनी एकमत केलं आणि दसवंत भाऊ, मुलदार भाऊ, महाले साहेब या सगळ्यांनी त्याला विरोध केला आणि आज भाऊ नाही त्या तालुक्यात. भाऊचे नशीब की आपल्याला असे माणसं भेटले, की आपलं नशीब त्यांचं नशीब की तेव्हा त्याने जबाबदारी दिलेला आहे आणि त्यांनी हा चांगला उपक्रम चालू घेतलेला आहे. एक नुसता सहाय्य करून गावचे सरपंच हा मोठा तुकाराम कारखान्याचा अभंग आहे. म्हणून भाऊंनी लहानशी भेट म्हणून पण प्रेमाने आपल्याकडे दिलेली आहे. ही किंमत कमी आहे त्या मानाने, पण आपल्या मानाने फार मोठी आहे. कारण प्रत्येक गावाला त्यांना द्यायची आहे आणि आपल्याला सुरुवात करायची आहे. म्हणून एवढीशी लागली दिवाळी त्याच्या जन्म केलं ना जत्रा करी. म्हणून आज हे रोपटं लहान आहे, पण भाऊ पुढे पुढे एवढं वाढेल, एवढं वाढेल तर तुम्हाला लोक उडवून टाकतील, भाऊ आमचं गाव घ्या, आमचं गाव घ्या, आम्हाला द्या, आम्हाला द्या, असं लोक करतील. म्हणून मी एवढंच सांगू शकतो की भाऊ जो कार्यक्रम केला आहे आणि त्यांनी या संस्थेमध्ये गावोगावी वाटप केली. आमच्याला सुद्धा त्यांनी आणि आपल्या तुळशीला, चामुंडा माताला तो मदत केली आहे. पिंपळगावला सगळ्या त्याचं ते काम सुरू आहे भुसावळला. त्यांनी मला वाटतं 20 वर्ष झालं आहे. म्हणजे कोणतरी मोठं मंदिर बांधलं त्यामुळे.
झाला, वाटप झालं तरी आता आपण सर्वांनी बसून थोडा नाश्ता घ्यावा, नाश्ता सुरू करावा. तसेच आता कार्यक्रम संपल्यानंतर आभार व्यक्त करावा लागतो, म्हणून मी थोडा आभार प्रदर्शन करतोय. आज आपल्या पिंपळकोठा गावात जो कार्यक्रम झाला, तो गरजू लाभार्थ्यांना जो किराणा वाटप केला गेला, असाच कार्यक्रम पुढे charitable trust संस्थेमार्फत होणार आहे आणि तो होत राहील. त्याच्यामुळे त्या संस्थेने हे कार्य दिवाळी निमित्ताने आपण आपल्या गावात ज्यांनी हा कार्यक्रम राबवला त्या charitable trust संस्थाचे आपण आपल्या बडगुजर समाजामार्फत त्यांचा आभार व्यक्त करूया. आणि अशी परंपरा त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम राबवतो म्हणून त्यांना परमेश्वर चांगले यश हो, प्रार्थना करतो आणि प्रत्येकाला दिवाळी सुखाची, समृद्धीची व भरभराटीची जावो अशी मी सर्वांना परमेश्वराचरणी प्रार्थना विनंती करत आहे.
अखिल भारतीय बडगुजर समाज महासमितीचे अध्यक्ष तसेच कैलासवासी लुका गणपतशेठ बडगुजर ट्रस्टचे सदस्य माननीय श्री सुरेश शिवराम शेठ महाले, त्याचप्रमाणे महाले सरांचे मित्र श्री लीलाधर दत्तात्रय बडगुजर, श्री निलेश शरदराव बडगुजर, श्री संजय शिवराम बडगुजर, श्री अक्षय सुरेश महाले या मान्यवरांनी आपला बहुमूल्य वेळ देत आमच्या अनुपस्थितीत धनत्रयोदशीच्या मंगल मुहूर्तावर पिंपळकोठा येथील मान्यवर व गावकरी यांनी सुंदर असा कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. पुनश्च एकदा दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. कुलस्वामिनी श्री चामुंडा माता की जय.